New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा उत्साही जयघोषात आज शहरात लाडक्या बाप्पाचे ढोलताशांच्या गजरात जल्लोषात आगमन झाले. घरगुती तसेच सार्वजनिक गणेश मंडळाच्या मंडपात गणेशाची प्रतिष्ठापना विधिवत करण्यात आली. भक्तिरसात न्हालेल्या भाविकांनी आपल्या बाप्पाचे आगमन मोठ्या भक्तिभावाने साजरे केले. गणेश भक्तांच्या आनंदमय उत्साहाने शहरात चैतन्याची लहर उमटली. ढोल ताशांचा नाद आणि गणेश भक्तांचे अभिवादन यामुळे शहरातील प्रत्येक कोपरा गणेशमय झाला होता. आज गणपतीची स्तुती करणाऱ्या गीतांनी सकाळी सुरू झाली. आपला देव घरी आणण्यासाठी आलेल्या भाविकांच्या गर्दीने कुंभारवाडे गणेश मूर्ती स्टॉल फुलून गेले. सहकुटुंब अनेकांनी फुलांच्या माळांनी सजवलेली हातगाडी, रिक्षा, चारचाकी अशा वाहनातून बाप्पाची स्वारी घरी आणली. सुवासिनींनी श्री गणरायाचे औक्षण केले. रात्र रात्र जागून खास बाप्पासाठी तयार केलेल्या आराशीमध्ये बाप्पांची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली. दुपारनंतर गणेश मंडळाच्या मिरवणुकांना सुरुवात झाली. ढोल ताशासारख्या पारंपरिक वाद्यांचा गजर, लेझिम झांज पथकांचा निनाद, दुसरीकडे बँड बॅजो आणि सनईचे सूर, गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरयाचा गजर, नऊवारी साड्यांचा मराठमोळा शृंगार असलेल्या महिला, मुली, पारंपरिक वेशातील पुरुष मंडळी, घरोघरी पंचपक्वान्नांचा दरवळ, खीर मोदकांचा प्रसाद असा श्री गणरायाच्या आगमनाचा थाट शहरात पाहायला मिळाला. यानिमित्त प्रमुख मार्गावरील शिवतीर्थ चौक, गांधी पुतळा, मलाबादे चौक, राजवाडा चौक परिसर गजबजून गेला. यंदाचा गणेशोत्सव अधिक चैतन्यमय आणि भक्तिरसात रंगलेला दिसून आला. शहरातील सर्व गणेश मंडळे भक्तांच्या सेवेसाठी सज्ज आहेत. गणेश प्रतिष्ठापना करण्यात फेटे घालून पारंपरिक वेशभूषित मुले, महिलांचा सहभाग अग्रेसर राहिला. मुला-मुलींमधील भेदभाव न बाळगणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीत मुली गणेशमूर्ती घरी नेताना दिसल्या. पारंपरिक वाद्यांच्या गजरात मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात मुली मागे राहिल्या नाहीत. सहकुटुंब गणेश आगमनाला सर्वात पुढे मुलीच दिसल्या. गणेशाच्या आगमनादिवशी विविध वाद्यांचा गजर चौकात पहाटेपासून ऐकायला मिळतो. या ठिकाणी वाद्यांची जुगलबंदी ऐकायला मिळाली. चौकातच वाद्यांचे बुकिंग केले जात होते. ढोल ताशा, धनगरी ढोल, हलगी अशा वाद्यांच्या निनादात गणेश मूर्तींची मिरवणूक काढण्यात आली.